नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षात राशीनुसार काय दान करावे हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वात पहिले पाहूया मेष रास. मेष रासवाल्यांनी पितृपक्षात गहू दान करावा. वृषभ रासवाल्यांनी पितृपक्षात तांदूळ दान करावे. मिथुन रासवाल्यांनी पितृपक्षात हिरव्या भाज्यांचे दान करावे. कर्क रासवाल्यांनी पितृपक्षात दूध दान करावे. सिंह रासवाल्यांनी पितृपक्षात जवस दान करावे. कन्या रासवाल्यांनी पितृपक्षात संपूर्ण मूग दान करावे. तूळ रासवाल्यांनी पितृपक्षात पांढरे वस्त्र दान करावे. वृश्चिक रासवाल्यांनी पितृपक्षात मसूर दान करावे. धनु रासवाल्यांनी पितृपक्षात केळीचे दान करावे. मकर रासवाल्यांनी पितृपक्षात उडीद दान करावे. कुंभ रासवाल्यांनी पितृपक्षामध्ये काळे तीळ दान करावे. मीन रासवाल्यांनी पितृपक्षात पिवळ्या रंगाचे कपडे दान करावे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.